Solapur शहरातील विनायकनगर येथील आकाशवाणी केंद्र ते नीलमनगर येथील सार्वजनिक रस्त्यावर देशी दारू दुकानासमोर सदाशिव हॉटेलजवळ दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास सोलापूर महानगरपालिका परिवहन सेवेच्या बसच्या धडकेत एका 40 वर्षीय दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी बस चालकाविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृत व्यक्तीचे नाव देवीदास लिंगय्या दासरी, वय 40, राहणार सोलापूर असे आहे. ते आपल्या दुचाकीवर क्रमांक MH 13 BT 2502 जात असताना पाठीमागून येणाऱ्या महापालिका बसने MH 13 B 9680 अचानक ओव्हरटेक करताना धडक दिली. यामुळे देवीदास रस्त्यावर पडले. बस चालक कृष्णा इरकल याने वाहन न थांबवता त्यांच्या अंगावरून बस नेली. बसचे चाक डोक्यावरून व उजव्या हातावरून गेले, तसेच शरीर फरफटत नेल्याने गंभीर जखमा झाल्या. यातच त्यांचा मृत्यू झाला. बस चालकाने भरधाव वेगाने, हयगयीने व निष्काळजीपणे वाहन चालवल्याने हा अपघात घडला असा आरोप आहे. मृताच्या पत्नी लक्ष्मी देवीदास दासरी, वय 37 यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बंडगर हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an